पिंपरी चिंचवड शहरात मोटारींच्या काचा फोडून सीटवरील मौल्यवान दागिने, लाखोंची रक्कम पळवण्याचे प्रकार वाढले असून गेल्या पंधरा दिवसांपासून अशा प्रकारच्या चोऱ्या करणारी टोळी सक्रिय झाली आहे. चिंचवड येथील अमित पसरणीकर यांच्या आलिशान I twenty मोटारीतून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल, एटीएम कार्ड, महत्वाची कागदपत्रे चोरीस गेली आहेत. भोसरीतील दुय्यम निबंधक कार्यालयासमोर सपना सांगनेकरसह त्यांच्या शेजारी राहणाऱ्या रहिवाशांच्या मोटारीची काचा फोडून चोरट्यांनी दोन्ही मोटारीतील म्युझिक सिस्टीमची चोरी केली आहे. मोटारीच्या काचा फोडून चोरट्यांनी लाखो रुपये आणि त्याहूनही महत्वाच्या कागदपत्रांवर डल्ला मारल्यानं नागरिकांनी सावध राहण्याची वेळ आलेली आहे. पोलिसांना मात्र या चोरांचा सुगावा लावण्यात अजूनही यश आलेलं नाही.